बर.
एखाद्या वेळेस जेवण नसलं तरी मला चालेल, पण मी ह्या चपलीची सेवा म्हणजे अजित पवार, जयंत पाटील यांनी मला व्यासपीठावर बोलवून घेऊन माझा त्यांनी सत्कार केला.
हं.
आठ किलो चप्पल वापरणारा आणि घालणारा असला कोणच नाही.
आता बातमी साताऱ्यातून. साताऱ्यातील माण तालुक्यातील केरप्पा कोकरे यांच्या हौसेला खरंच मोल नाही. साठ वर्षांचे केरप्पा कोकरे हे चक्क आठ किलोची नागिन चप्पल वापरतात. त्यांची ही आठ किलोची चप्पल सध्या चांगलीच व्हायरल होते. आठ किलोची नागिन चप्पल तब्बल एकतीस हजार रुपयांची आहे. अकलूजमधून बनवून घेतलेले या चप्पलमध्ये शंभर एल ई डी लाईट्स, गोंडे, शंभर घुंगरू, नटबोल्ट, काचेच्या टिकल्या, बॅटरी असं सगळं वापरण्यात आलंय आणि त्यामुळे केरप्पांची ही चप्पल एकदम झक्कास असंच म्हणावं लागेल. खरंच ही चप्पल बनवणाऱ्याच्या कलेला नक्कीच दाद द्यावी लागेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vishay Mast Hay Rao या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आहोत जांभोळी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. अ, या ठिकाणी मित्रांनो आपण केराप्पा कोकरे यांच्या आज घरी आलेलो आहोत. आज आपण एक विशेष अशी आगळी वेगळी माहिती पाहण्यासाठी आलोय. यांच्याकडं जवळपास आठ किलो वजनाची चप्पल आहे. त्या चप्पलीचं अ, विशेष महत्त्व जे आहे ते यांच्याकडे आहे आणि यांचा जो नाद आहे त्या नादाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
अ, म्हणजे ही नाद कधीपासून लागला तुम्हाला?
हे नाद म्हणजे मला वयाच्या माझ्या पंधरा वर्षापासून मला ही आवडच आहे चप्पलची.
बर.
हां, म्हणजे ही पहिल्यापासून मेंढपाळचा माझा धंदा आहे वडिलापासून असल्यामुळे ही की मला ही सवय ही जाड चप्पल वापरायची, कोल्हापुरी चप्पल वापरायची, मोठी, ही पहिल्यापासून छंदच मला ही.
हं, हं, हं. बर. बर.
हां, तसं म्हणजे काय मला काय जड वाटत नाही की असं वजं काय वाटत नाही.
हं.
हम्म, त्याला शंभर लाईट आहे, त्याला शंभर घुंगरू आहे, त्याला मोत्यानं गुंफलेली जोड दिलेली आहे, त्याला सात फडे आहेत या आणि त्याला पितळेचे रिंग आहे, खालून लोखंडी नाल आहे.
हां. बर. बर. हं, हं.
अशी म्हणजे ही मला छंदच पहिल्यापासून.
बर.
एखाद्या वेळेस जेवण नसलं तरी मला चालेल, पण मी ह्या चपलीची सेवा म्हणजे रोज पुसून ठेवणार, अत्तर मारून ठेवणार रोज चप्पलला.
हं, हं. चप्पलला. बर.
हो, मला एक छंदच ह्या चप्पलचा आहे आणि पहिल्यापासून मला आवडच आहे याची.
हं. बर.
हां, कुठे जरी गेलं, एखाद्या कार्यक्रमात गेलं की कुठे गेलं तरी की आवर्जून व्यासपीठावर मला बोलवून घेतात.
हं, हं, हं.
आपले सभापती वरकुटला इथं अजित पवार, जयंत पाटील यांनी मला व्यासपीठावर बोलवून घेऊन माझा त्यांनी सत्कार केला परत ना, फार आनंद वाटला मला बी आणि त्यांना बी खुशी झाली.
हं, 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 हं,
आणि हे आपल्या माण तालुक्यात म्हणजे सातारा जिल्ह्यात असा माणूस व्यक्ती कोण नाही, आठ किलो चप्पल वापरणारा आणि घालणारा असला कोणच नाही.
हं. बर. म्हणजे असं अ, ह्याला खर्च वगैरे किती आला?
हिला खर्च आला की एकतीस हजार रुपयाची किंमत आहे, एकतीस हजार रुपये.
हां. हं.
हां, आणि हिला ल बॅटरी आहे खाली, लाईटीचं लाईट सुद्धा लागते हिला, शंभर लाईट आहे हिला.
बर, लाईट सुद्धा लागते. हं. हं.
हां, आणि अशी तिला म्हणजे लोखंडी रॉड आहे परत ना पण्याला, अशी म्हणजे एक शोकीस बनवलेली आहे.
बर. हं, हं. हं.
आणि ती ही बनवली मी अकलूजमध्ये बनवली.
कुठं कुठं बनवले तुम्ही? बर.
अकलूजमध्ये बनवली. एक जोडीदार होता माझा, त्यानं सांगितलं मला चप्पलचं मला पहिल्यापासून नाद होतं.
हं. नाद होता तुम्हाला चप्पलचा पहिल्यापासून, त्यामुळं खास त्या बनवणाऱ्याकडे तुम्ही गेला.
गेलो गेलो मी त्याला दोन चार वेळा गाठ घेतली, पण ते सापडला नाही.
हं.
परत ना मग गावला मला.
हं. बर.
गावल्यानंतर मग मी म्हणला कोकरे तुम्हाला चप्पलच ही बनवून देतो तुम्हाला, पाहिजे नसली.
बर. हं.
ठीक आहे म्हणलं, सांगा मग किती किंमत म्हणलं.
हं.
तर काय नाही म्हणला, हिची तीस हजार रुपये किंमत.
बर.
त्याला म्हणलं की मी तुला एक हजार जादा देणार, एकतीस हजार रुपये देणार तुला, पण चप्पल अशी पाहिजे की म्हणलं नाद भारी काम पाहिजे चप्पल म्हणलं.
हं. हं. हं.
आणि मग आवडली पाहिजे सगळ्याला, मला आवडून काय उपयोग नाही, सगळ्या लोकांना आवडली पाहिजे.
बर.
हां, मग ही परत मी तिथनं बांधून आणली. बांधून आणल्यावर परत ना मग असं मोठमोठ्या कार्यक्रमाला गेलो परत, हां पेपरला हे असं म्हणजे शोभा वाढत गेली थोडीशी.
हं. बर. हं.
आणि
म्हणजे आता आपल्या भागात म्हणलं तर तुम्हाला खास चप्पलवरून ओळखलं जात आहे.
चप्पलवरनच ओळखलं जातंय मला. हां,
मग ह्याला ना- नागिन चप्पल असं का म्हणतात?
हिला सात फड्या आहेत त्या नागाच्या.
बर.
हां, तिला पुढं पाच आहे ते आणि मागं दोन, अशा सात फड्या आहेत त्या नागाच्या हिला, म्हणून हिला नागिन चप्पल म्हणते.
बर. बर.
हां,
हं, हं.
असं आहे.
बर, म्हणजे साधारणतः ह्याला जवळपास एकतीस हजारांचा खर्च आला. म्हणजे ह्याच्या अगोदर कुठले होते का?
एकतीस हजार. ह्याच्या अगोदर साधी कोल्हापुरी आपली म्हणजे चा जी आपलं म्हणजे टायर टायर ही असली साधी चप्पल होती, एवढी बांधत नव्हती कोणी.
हं. हं, हं. हं.
हम्म. असं एक कारागिरी मला भेटल्यानंतर मी तिची गाठ घेतली जाऊन.
हं.
मी गाठ घेतल्यानंतर मग ती म्हणला मला महिन्याच्या आत मला म्हणलं तयार पाहिजे चप्पल, म्हणलं मला कार्यक्रम आहे जायचं आहे.
हं. हं.
म्हणलं महिन्याच्या आत काय होऊ शकत नाही म्हणलं, हे कमीत कमी तुम्हाला
मग आता कुठं कार्यक्रमाला ही गेला तर माणसं लगे असं बघत असतील की?
अहो युट्यूबवर चॅनलवर तुम्हाला सांगतो, थांबा थांबा काका थांबा म्हणते, लगेच ओळखते ते.
लगे ओळखतील ते. म्हणजे अखंड महाराष्ट्रभर जो या चप्पलमुळे तुमचं नाव झालं.
अखंड महाराष्ट्र, अख्ख्या महाराष्ट्र पश्चिम भरात आपलं नाव झालेलं आहे.
हा.
पूर्ण
तर बघा मित्रांनो, असा यांचा नाद आहे की पश्चिम महाराष्ट्रात कुठेही अ, केराप्पा कोकरे नाव सांगितलं तर नागिन चप्पलवाला असं म्हणून त्यांची ओळख आहे. तर आता म्हणजे कसं वाटतं आता माणसं अशी म्हणतात बाबा?
एकदम आनंद वाटतोय आपल्याला सगळं.
हं.
तसं काय आपल्याला कोणी म्हणजे वाईट वंगाळ शब्द बोलत नाही, की चांगलं आपल्याला आवडीनं हाक मारून बोलवते ती, या म्हणते ती बसा.
हं.
हां, सगळी ओळखते ती आपल्याला, म्हणजे पाक आमदारपासून आपल्याला सगळी ओळखते ती, भाऊ सुद्धा ओळखतं.
हं. आता घरचा अ, व्यवसाय वगैरे काय तुमचा?
व्यवसाय आपला मेंढर आहे.
बरं.
हां, शेती आणि मेंढर आहे पहिल्यापासून.
पहिल्यापासून शेती आणि
हां, पहिल्यापासून आपली शेती आणि मेंढर आहे.
बर.
हां, हाच व्यवसाय मेंढपाळाचा धंदाच आहे पहिल्यापासून.
हाच व्यवसाय तुमचा.